नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 1 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4079 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4358 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर पुन्हा एकदा Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.